रामकृष्ण हरी. सार्थ Shree Dnyaneshwari अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग, भाग 6. चिंतामपरिमेयांच प्रलयांतामुपाश्रिताः कामोपभोगपरमा एतावदिति निश्चिताः. ते आसुरी स्वभावाचे लोक मृत्यूपर्यंत असंख्य चिंतांचा आश्रय करतात, विषयभोगांमध्ये तत्पर असतात व विषयभोग हेच खरे सुख आहे असा त्यांनी निश्चय केलेला असतो. याची एका आयती तयाचिया कर्मप्रवृत्ती आणि जिणी याही परवती वाहती चिंता. पाताळाहुनी निम्न जियेचिये उंचिये साने गगन जे पाहता त्रिभुवन अणुही नोहे. ते योगपटाची भरवणी जीवी अनियम चिंतवणी जे सांडू नेणे मरणी वल्लभा जैसी. तैसी चिंता अपार वाढविती निरंतर जीवी सुनी असार विषयादिक. स्त्रिया गाईले ऐकावे स्त्रीरूप डोळा देखावे सर्वेंद्रिये आलिंगावे स्त्रिये तेची. कुरवंडी कीजे अमृते ऐसे सुख स्त्रिये परवते नाहीची म्हणोनी चित्ते निश्चयो केला. मग तयाची स्त्रीभोगा लागी पाताळ स्वर्गा धावती दिग्विभागा परवतेही. काम, क्रोध, लोभ या विकारांच्या सामग्रीने ते कर्म करीत असतात. जगण्याच्या पलीकडील मृत्यूनंतर आपले काय होईल याची काळजी करतात. ती चिंता पाताळापेक्षाही खोल असते आणि जिच्या उंचीला आकाश देखील ठेंगणे दिसते तिच्या विस्ताराकडे पाहिले असता त्रिभुवन अणुएवढेही भासत नाही. नवीन संन्यास घेतलेल्या मनुष्यास नित्यनियमांची जशी आठवण राहते किंवा पतिव्रता स्त्री पतीच्या मृत्यूबरोबर जशी सहगमन करते, तसे हे लोक असार जे विषय आहेत ते मनामध्ये ठेवून अखंड आणि अमर्याद चिंता वाढवितात. आसुरी लोक अतिशय विषयासक्त असतात. त्यामुळे स्त्रीने गायलेले ऐकावे, स्त्रीचे स्वरूप डोळे भरून पाहावे, सर्वेंद्रियांनी स्त्रीला आलिंगन द्यावे असे त्यांना वाटत असते. ज्या सुखावरून अमृत देखील ओवाळून टाकावे अशा त्या स्त्री सुखापेक्षा दुसरे सुख नाही असा त्यांच्या चित्ताने निश्चय केलेला असतो. स्त्रीच्या भोगासाठी ते पाताळ, स्वर्ग किंवा दाही दिशांच्या पलीकडे देखील धावत सुटतात. आशापाशशतैर्बद्धाः कामक्रोधपरायणाः ईहन्ते कामभोगार्थमन्यायेनार्थसंचयान्. शेकडो आशापाशांनी बद्ध झालेल्या व कामक्रोधामध्ये परायण असलेले हे लोक विषयांच्या भोगाकरता अन्यायाने भोगांचा संचय करण्याकरता प्रयत्न करतात. आमिष कवळू थोरी आशा, न विचारिता गिळी मासा, तैसे की जे विषयाशा तयांसी गा. वांछित तव न पवती, मग कोरडियेची आशेची संतती, वाढवू वाढवू होती कोशकिडे. आणि पसरिला अभिलाषू, अपूर्ण होय तोची द्वेषू. एवं कामक्रोधाहुनी अधिकू पुरुषार्थू नाही. दिहा खोलणे रात्री जागोवा, ठाणांतरिया जैसा पांडवा, अहोरात्रीही विसावा भेटेचिना. तैसे उंचौनी लोटिले कामे, नेहटती क्रोधाचेची ढेमे, तरी रागद्वेष प्रेमे न माती केही. तेवीची जीवीचिया हावा, विषयवासनांचा मेळावा, केला परी तो भोगावा अर्थे कीना. म्हणोनी भोगावया जोगा, पुरता अर्थू पैगा, आणावया जगा झोंबती सैरा. एका ते साधुनी मारिती, एकाची सर्वस्वे हरिती, एका लागी उभारिती अपाययंत्रे. पाशिके पोती वागुरा, सुणी ससाणे चिकाटी खोचरा, घेऊनी निघती डोंगरा पारधी जैसे. ते पोसावया पोट, मारुनी प्राणियांचे संघाट, आणिती ऐसे निकृष्ट तेही करीती. परप्राणघाते मिळविती वित्ते, मिळाल्या चित्ते तोषणे कैसे. गळाला लावलेल्या आमिषाच्या आशेने मासा जसा ते खातो आणि मृत्यू पावतो, तसे हे आसुरी लोक विषयाच्या आशेने मृत्यू पावतात. त्यांना इच्छित वस्तू प्राप्त न होता ते नेहमी विषयांची कोरडी आशा करतात. शेवटी ते आपणास कोशकिड्याप्रमाणे बंधन करून घेतात आणि जी इच्छा वाढवलेली असेल ती अपूर्ण राहिली तर द्वेष निर्माण होतो. याप्रमाणे आसुरांच्या मध्ये कामक्रोधापेक्षा श्रेष्ठ असा पुरुषार्थ नसतो. अर्जुना, दिवसा कोतवाली करणे, लोकांचे संरक्षण करण्यासाठी गावात फेरफटका मारणे आणि रात्री चौकीवर पहारा करणे याप्रमाणे चौकीदारास जशी दिवसरात्र विश्रांती मिळत नाही, त्याचप्रमाणे कामाने उंचावरून लोटले असता ते क्रोधाच्या खडकावर जोराने आपटतात, तरी पण ते पुन्हा विषयावरच प्रेम करतात.
आणि त्यापासून निर्माण झालेल्या रागद्वेषामुळे ते कुठेही सामावत नाहीत. त्याप्रमाणे अंतःकरणात विषयांची हाव असलेल्यांना विषयवासनेचा समुदाय गोळा करावा लागतो. पण विषयभोगाच्या वासना तृप्त करण्यासाठी द्रव्याची आवश्यकता असते. विषयभोग भोगण्यासाठी ते भरपूर पैसा मिळविण्यासाठी स्वैरपणाने जगाला लुबाडतात. एखाद्याला संधी साधून मारतात, एखाद्याचे सर्व काही लुबाडून घेतात व एखाद्याकरता अपायकारक नवनवीन युक्त्या योजतात. पारधी लोक जसे हरिण इत्यादी प्राण्यांना पकडण्यासाठी फासे, पोती, जाळी, कुत्रे, ससाणे, चिकटे आणि भाले घेऊन डोंगरावर जाण्यास निघतात. आपले पोट भरण्यासाठी अनेक प्राणी मारून आणतात, त्याप्रमाणे आसुरी लोक निकृष्ट कृत्ये करत असतात. दुसऱ्याचा प्राणघात करून ते द्रव्य मिळवतात आणि ते मिळाल्यावर आसुरी लोकांच्या चित्तास कसा संतोष होतो त्याचे श्रवण कर.
इदमद्य मया लब्धमिमं प्राप्स्ये मनोरथम्. इदमस्तीदमपि मे भविष्यति पुनर्धनम्.
मी आज तर हे मिळवलेलेच आहे आणि माझे दुसरे मनोरथही उद्या मला प्राप्त होणार आहे. माझ्याजवळ हे इतके धन आहे आणि पुन्हा आणखीही हे दुसरे देखील माझे होईल.
म्हणे आजी मिया संपत्ती बहुतेकाचिया, आपुल्या हाती केलिया धन्यु ना मी. ऐसा श्लाघो जव जाये तव मन आणिकही वाहे, सवेची म्हणे पाहे आणिकांचेही आणू. हे जेतुले असे जोडिले तयाचेनि भांडवले, लाभा घेईन उरले चराचर हे. ऐसेनि धना विश्वाचिया मीची होईन स्वामिया, मग दीठ पडे तया उरो नेदी.
तो म्हणतो, आज मी बहुतेक सर्वांची संपत्ती आपल्या हाती आणली आहे, म्हणून मी धन्य नाही काय? अशी तो जो जो आपली स्तुती करत असतो तो तो मनात आणखीन लोकांना लुटण्याची इच्छा बाळगत असतो आणि म्हणतो, दुसऱ्याचे धन मी लुबाडून आणेन. जेवढे काही आज मी मिळवले आहे त्या भांडवलावर चराचरामध्ये असलेली स्थावर जंगम संपत्ती मी हरण करून आणेन. याप्रमाणे विश्वातील सर्व संपत्तीचा मीच मालक होईन. मग माझी दृष्टी ज्याच्यावर पडेल त्याला मी शिल्लक राहू देणार नाही.
असौ मया हतः शत्रुर्हनिष्ये चापरानपि. ईश्वरोऽहमहं भोगी सिद्धोऽहं बलवान् सुखी. हा शत्रू माझ्याकडून मारला गेला, दुसऱ्या शत्रूंनाही मी मारीन. मीच ईश्वर आहे व ऐश्वर्य भोगणारा आहे. मी सर्व सिद्धींनी युक्त आहे. मी बलवान आणि सुखी आहे.
हे मारिले वैरी थोडे, आणिखही साधीन गाढे. मग नांदेन पवाडे एकलाची मी. मग माझी होतील कामारी, तिये वाचुनी ये रे मारी. किंबहुना चराचरी ईश्वरू तो मी. मी भोगभूमीचा रावो, आजी सर्व सुखासी ठावो. म्हणोनी इंद्रूही वावो माते पाहुनी. मी मने वाचा देहे, करी ते कैसे नोहे. के मजवाचुनी आहे आज्ञा सिद्ध आन. तवची वळी या काळू, जव न दिसे मी अर्तुबळू. सुखाचा कीर निखिळू रासिवा मीची.
आजपर्यंत अनेक शत्रू मारले, परंतु ते थोडेच असून आणखीन जे बलाढ्य शत्रू आहेत त्यांनाही मी मारीन. मग मी एकटाच या जगामध्ये मोठ्या लौकिकाने नांदेन. जे कोणी माझे दास होतील त्यांना मी जिवंत ठेवीन, त्याशिवाय इतरांना मारून टाकीन. फार काय सांगावे, चराचरात ईश्वर जो आहे तो मीच आहे. मी सर्व भोगांचा व पृथ्वीचा राजा आहे. जगातील सर्व सुखांना प्राप्त होणारा मीच आहे. मला पाहिल्यावर इंद्रदेखील तुच्छ वाटतो. मी काया वाचा मनाने जे जे करेन ते ते सर्व सिद्धीस जाईल. माझ्यावाचून अधिकारवाणीने आज्ञा करणारा सिद्ध पुरुष दुसरा कोण आहे? माझ्या बलाची दुसऱ्या कोणत्याही बलाशी तुलना करता येत नाही. जोपर्यंत माझे बल दिसत नाही तोपर्यंतच मृत्युरूपी काल माझ्यापेक्षा बलवान मानला जातो आणि मी तर केवळ सुखाची राशीच आहे.
आढ्योऽभिजनवानस्मि कोऽन्योऽस्ति सदृशो मया. यक्ष्ये दास्यामि मोदिष्य इत्यज्ञानविमोहिताः.
मी धनवान आहे, मी कुलीन आहे, माझ्यासारखा दुसरा कोण आहे? मी यज्ञ करीन, दान देईन आणि अनेक भोगांनी सुखी होईन, अशा प्रकारच्या अज्ञानाने मोहित झालेले.
कुबेरू आथिला होये, परी तो नेणे माझी सोये, संपत्ती मजसम नव्हे श्रीनाथाही. माझिया कुलाचा उजाळू, का जाती गोतांचा मेळू, पाहता ब्रह्मही हळू उणाची दिसे. म्हणोनी मिरविती नावे, वाया ईश्वरादी आघवे, नाही मजसी सरी पावे ऐसे कोणी. आता लोपला अभिचारू, त्याचा करीन मी जीर्णोद्धारू, प्रतिष्ठीन परमारू यागवरी. माते गाती वानिती, नटनाचे रिझविती, तया देईन मागती ते ते वस्तू. माजिरा अन्नपानी, प्रमदांच्या आलिंगनी, मी होईन त्रिभुवनी आनंदाकारू. काय बहु सांगो ऐसे, ते आसुरी प्रकृती पिसे, तुरंबिती असोसे गगनौळे तिये.
कुबेर तर संपन्न आहे हे खरे आहे, परंतु तो माझ्या अमर्याद संपत्तीला जाणत नाही. माझ्या संपत्तीची बरोबरी लक्ष्मीपती भगवंतही करू शकत नाहीत. माझ्या कुळाची शुद्धता अथवा जातीचा आणि गोत्राचा समुदाय पाहता ब्रह्मदेवदेखील हलका व कमी दिसेल. म्हणून लोक ईश्वरादिकांचा लौकिक गातात तो व्यर्थ असून माझ्याशी तुलनेला पावेल असा त्रैलोक्यात कोणी नाही. सांप्रत काळामध्ये अभिचार कर्म लोपले आहेत. त्याचा मी जीर्णोद्धार करीन. लोकांना पीडा करणारे यज्ञ याग करीन. माझ्या स्तुतीची गीते जे गातील, गीतनृत्यद्वारा माझे जे रंजन करतील त्यांना मी ते मागतील ती वस्तू दान देईन. मादक पदार्थांच्या खाण्यापिण्याने आणि तरुण स्त्रियांच्या आलिंगनांनी मी सुखसमाधानाने रूपच होईन. अधिक काय सांगू? ज्यांना आसुरी प्रकृतीचे वेड लागलेले आहे ते अशा प्रकारे काल्पनिक आकाशपुष्पांचा अमर्याद वास घेतात.
अनेकचित्तविभ्रान्ता मोहजालसमावृताः प्रसक्ताः कामभोगेषु पतन्ति नरकेषु च.
अशा अनेक प्रकारांनी चित्त भ्रमित झालेले, मोहरूपी जाळ्यात फसलेले, विषयभोगांत अत्यंत आसक्त झालेले अज्ञानी लोक भयानक आणि अपवित्र अशा नरकात पडतात.
ज्वराचेनि आटोपे, रोगी भलतैसे जल्पे, चावळती संकल्पे जाणते तैसे. अज्ञान आतुले धुळी, म्हणोनी आशा वाहटुळी, भोवंडी जती अंतराळी मनोरथांच्या.
अनियम आषाढ मेघ का समुद्रोर्मी अभंग तैसे कामिती अनेक अखंड काम. मग पै कामनाची तया जीवी जाल्या वेलरिया ओरपिली कांटिया कमळे जैसी. का पाषाणाचिया माथा हांडी फुटली पार्था जीवी तैसे सर्वथा कुटके जाले. तेव्हा चढतिये रजनी तमाची होय पुरवणी तैसा मोह अंतःकरणी वाढोची लागे. आणि वाढे जव जव मोहो तव तव विषयी राहो विषय तेथ ठावो पातकासी. पापे आपले निथावे जव करीती मेळावे तव जिताची आघवे येती नरका. म्हणोनी गा सुमती जे कुमनोरथा पाळीती ते आसुर येती वसती तया ठाया. जेथ असिपत्र तरुवर खदिरांगाराचे डोंगर तातला तेली सागर ओतताती. जेथ यातनांची श्रेणी हे नित्य नवी यमजाचनी पडती तिये दारुणी नरकलोकी. ऐसे नरकाचिये सेले भागी जे जे जन्मले तेही देखो भुलले यजिती यागी. एरवी यागादिक क्रिया आहाण तेची धनंजया परी विफळती आचरोनिया नाटकी जैसे. वल्लभाचिया उजरिया आपणया प्रती कुस्त्रिया जोडोनी तोषिती जैसिया अहेवपणे. शरीर तापाने व्यापल्यामुळे रोगी जसा वाटेल ते बडबडत असतो, त्याप्रमाणे ते आसुरी लोक मनातील नाना विषयांच्या संकल्पाने वाटेल तशी बडबड करतात. अज्ञानरूपी धूळ आशारूपी वावटळीच्या सपाट्यात सापडल्यावर ते मनोरथरूपी आकाशात फिरत राहतात. आषाढ महिन्यात मेघ जसे अमर्याद प्रमाणात येत राहतात अथवा समुद्रावर लाटा जशा अखंडपणे येत राहतात, त्याप्रमाणे त्यांच्या मनात विषयांच्या लाटा अव्याहतपणे निर्माण होत असतात. मग त्यांच्या अंतःकरणात विषयवासनांच्या वेलींच्या जाळ्या पसरतात. सुकोमल कमळे जशी काट्यांवरून ओढावीत अथवा अर्जुना, दगडावर मातीची घागर जशी फोडावी, त्याप्रमाणे त्यांच्या अंतःकरणाचे विविध विषयवासनांमुळे सर्व बाजूंनी तुकडे तुकडे झालेले असतात. रात्र जसजशी वाढत जाते तसतसा अंधकार वाढत जातो, त्याप्रमाणे विषयवासना वाढत असता त्यांचा मोहदेखील वाढू लागतो. ज्या प्रमाणात मोह वाढतो त्या प्रमाणात विषयवासनाही वाढत चाललेली असते आणि विषय हे तर पातकांनाच कारणीभूत आहेत.
पापे आपल्या बळाने जेव्हा समूह करतात तेव्हा जिवंतपणी आसुरी लोकांना नरकयातना भोगाव्या लागतात. हे शुद्ध बुद्धीच्या अर्जुना, अशा प्रकारच्या वाईट वासना बाळगणारे जे असुर ते अशा नरकात राहावयास येतात, ज्या ठिकाणी तलवारीच्या तीक्ष्ण धारेप्रमाणे पाने असलेली मोठमोठी झाडे आहेत, जेथे खैराच्या निखाऱ्यांचे डोंगर आहेत व तापलेल्या तेलाचे समुद्र उसळत आहेत, जेथे यातनांची रांगच लागलेली असते, यमाची रोजच जाचणी असते, अशा महाभयंकर नरकलोकामध्ये ते पडतात. असे जे नरकाचे निवडक भागीदार जन्माला आले आहेत ते खरे तर धार्मिक नाहीत, परंतु भ्रमिष्ट होऊन ते यज्ञ करताना दिसतात. अर्जुना, यज्ञादी कर्माचे फळ जे आहे तेच वास्तविक त्यांच्या आचरणाने प्राप्त व्हावयाचे. परंतु नाटकी लोकांप्रमाणे मोठा देखावा करून ते असुर त्या कर्माचरणास निष्फळ करून टाकतात. स्वैरपणे वागणाऱ्या स्त्रिया आपल्या प्रियकराचा आश्रय करून आपणास सौभाग्यवती मानून जशा मनामध्ये संतोष मानतात.
आत्मसम्भाविताः स्तब्धा धनमानमदान्विताः। यजन्ते नाम यज्ञैस्ते दंभेनाविधिपूर्वकम्.
ते आपणास श्रेष्ठ मानणारे, धनवान, मदाने उन्मत्त झालेले घमेंडी लोक शास्त्रविधी असा न करता केवळ नावाचा यज्ञ करून पाखंडीपणाने यजन करतात. तैसे आपणया आपण मानिता महंतपण फुगती असाधारण गर्वे तेणे. मग लवो नेणती कैसे आटिवा लोहाचे खांब जैसे का उधवले आकाशे शिळाराशी. तैसे आपुलिये बरवे आपणची रिझती जीवे तृणाहिहुनी आघवे मानिती नीच. वरी धनाचिया मदिरा माजुनी धनुर्धरा कृत्याकृत्य विचारा सवते केले. जया आंगी आयती ऐसी तेथ यज्ञाची गोठी कायसी तरी काय काय पिसी न करिती गा. म्हणोनी कोणे एके वेळे मौढ्य मद्याचेनि बळे यागाची ही टवाळे आदरिती. ना कुंड मंडप वेदी ना उचित साधन समृद्धी आणि तयांसी तव विधी द्वंद्वची सदा. देवा ब्राह्मणाचेनि नावे आढवारे नहि नोहावे ऐसे आथी तेथ यावे लागे कवणा. पै वासरुवाचा भोंकसा गायीपुढे ठेवुनी जैसा उगाणा घेती क्षीररसा बुद्धिवंत.
तैसे यागाचे निनावे जग वाऊनी हावे नागविती आंघवे आहेरावारी. ऐशा काही आपुलिया होमिती जे उजरिया तेणे कामिती प्राणिया सर्व नाशू. ते आपणच आपणास महंत मानतात. त्यांच्या अंगात गर्वाचा ताठा भरलेला असतो. लोखंडाचे ओतीव खांब जसे लवत नाहीत, आकाशात उंच गेलेली पर्वताची शिखरे जशी नम्र होत नाहीत, त्याप्रमाणे आसुरी लोकही नम्र होत नाहीत. ते आपल्या वागण्याने मनात संतोष मानत असतात आणि सर्वांना गवतापेक्षाही क्षुद्र समजत असतात. अर्जुना, धनरूपी अहंकाराचे मद्य प्यायल्यामुळे योग्य काय आणि अयोग्य काय याचा ते विचार करत नाहीत. ज्याच्या अंगी विवेक नाही त्याच्या अंगी यज्ञाची किंमत ती काय आहे? तथापि मूर्ख लोक काय करीत नाहीत. म्हणून एखाद्या वेळेस अज्ञानपणाचे मद्य पिऊन त्या बळाने ते यज्ञाचा आभास निर्माण करतात. त्या यज्ञामध्ये कुंड, मंडप, वेदी नसते आणि उचित अशी यज्ञसामग्रीही नसते. आसुरी लोकांना सदैव शास्त्रविधींचे वैर असते. देवाब्राह्मणांच्या नावाने पुढे आलेला वारासुद्धा त्यांना चुकून देखील खपत नाही. असे जेथे वैर आहे तेथे कोणास यावे असे वाटेल? ज्याप्रमाणे हुशार माणसे मृत्यू पावलेल्या वासराच्या पोटात पेंढा भरून ते गायीच्या पुढे उभे करून तिचे सर्व दूध काढून घेतात, त्याप्रमाणे यज्ञाच्या आमिषाने सर्व लोकांना निमंत्रण देऊन उलट त्यांच्याकडूनच आहेर घेऊन ते त्यांना लुबाडतात. याप्रमाणे आपला मोठेपणा सिद्ध करण्यासाठी यज्ञ करतात आणि प्राण्यांचा सर्वतोपरी नाश व्हावा अशी त्यांची इच्छा असते.
अहङ्कारं बलं दर्पं कामं क्रोधं च संश्रिताः मामात्मपरदेहेषु प्रद्विषन्तोऽभ्यसूयकाः.
अहंकार, बल, घमेंड, कामना आणि क्रोधादिकांच्या अधीन झालेले परनिंदक पुरुष आपल्या व दुसऱ्याच्या शरीरात स्थित अशा मज परमेश्वराशी द्वेष करणारे असतात.
मग पुढा भेरी निशाण लावूनी ते दीक्षितपण जगी फोकारिती आण वावो वावो. तेव्हा महत्त्वे तेणे अधमा गर्वा चढे महिमा जैसे लेवे दिधले तमा काजळाचे तैसे मौढ्य घणावे औद्धत्य उंचावे अहंकारू दुणावे अविवेकूही. मग दुजयाची भाष नुरवावया निःशेष बळियेपणा अधिक होय बळ.
ऐसा अहंकार बळा जालाया एकवळा, दर्पसागरू मर्याद वेळा सांडुनी उते. मग ओसंडलेनि दर्पे कामाही पित्त कुरूपे, तया धगी सैंघ पळिपे क्रोधाग्नी तो. तेथ उन्हाळा आगी खरमरा, तेला तुपाचिया कोठारा, लागला आणि वारा सुटला जैसा. तैसा अहंकारू बळा आला, दर्पू कामक्रोधी गूढला, या दोहींचा मेळू जाला जयांच्या ठायी. ते आपुलिया सवेसा मग कोणी कोणी हिंसा, या प्राणियांते वीरेशा न साधिती गा. पहिले तव धनुर्धरा आपुलिया मांसरुधिरा, वेचू करीती अभिचारा लागोनिया.
तेथ जाळीती जिये देहे यांमाजी जो मी आहे, तया आत्मया मज घाये वाजती ते. आणि अभिचार कितीही उपद्रविजे जे तुले काही, तेथ चैतन्य मी पाही सिणू पावे. आणि अभिचारा वेगळे विपाये जे अवगळे, तया टाकीती इटाळे पैशून्याची. सती आणि सत्पुरुख दानशीळ याज्ञिक, तपस्वी अलौकिक संन्यासी जे, का भक्त हन महात्मे इये माझी निजाची धामे, निर्वाळली होमधर्मे श्रौतादिकी. तया द्वेषाचेनि काळकुटे वासटोनी तिखटे, कुबोलांची सदटे सुती कांडे. ते आसुरी लोक आपणच आपल्यापुढे नगारे डंके वाजवून यज्ञ केल्याचा दीक्षितपणा प्रसिद्ध करतात. परंतु त्यांचा तो यज्ञ आभासमात्र असतो. तेव्हा लोकांनी दीक्षित म्हणून त्यांच्या केलेल्या गौरवाने त्या अधम आसुरी लोकांच्या अंगावर गर्वाचा मोठेपणा एवढ्या मोठ्या प्रमाणात चढतो की जसे काही अंधकाराला काजळाचे लेप द्यावेत त्याप्रमाणे त्यांचा मूर्खपणा अधिकच वाढतो. उद्धटपणाचीही वाढ होते. अहंकार आणि अविचार हे दुप्पट होतात. आणि मग आपल्याशिवाय या जगामध्ये दुसऱ्याचे नावदेखील उरू नये म्हणून ते आपल्या मोठेपणाचे बळ वाढवत असतात. याप्रमाणे अहंकार एकदा प्रबळ झाला की दर्परूपी सागर आपली मर्यादा सोडून प्रक्षुब्ध होतो. याप्रमाणे दर्प वाढला म्हणजे कामाचेही पित्त खवळते. मग त्या उष्णतेने क्रोधरूपी अग्नी अतिशय भडकतो.
कडक उन्हाळा असावा, त्यात पुन्हा तेलातुपाच्या कोठाराला आग लागावी आणि त्यात अनुकूल असा जोराचा वारा सुटावा म्हणजे ती अतिशय भयंकर परिस्थिती निर्माण होते. तसा अहंकार प्रबल झाल्यावर आणि कामक्रोधांनी व्यापलेला दर्प या दोघांचे ज्याचे ठिकाणी ऐक्य झाले आहे, हे वीर अर्जुना, ते आसुरी लोक आपल्या इच्छेप्रमाणे या प्राण्यांना कोणत्या कोणत्या प्रकारच्या हिंसेने मारत नाहीत. अर्जुना, प्रथम तर ते आपले मांस व रक्त जारण-मारणासाठी खर्च करीत असतात. ते ज्या देहाला जाळत असतात त्यामध्ये मी आत्मरूपाने आहे. त्या माझ्या आत्मस्वरूपावर दुःखाच्या घावाने मोठे आघात होतात. त्या अविचारी कर्माने ज्या ज्या प्राण्यांना पीडा दिली जाते त्या सर्वांमध्ये चैतन्यरूपाने असणाऱ्या मला ती प्राप्त होतेच असे जाण. जारण मारणाच्या तडाख्यातून जे सुटले त्यांच्यावर द्वेषरूपी दगड फेकतात. पतिव्रता सत्पुरुष, दानशील पुरुष, याज्ञिक, तप करणारे तपस्वी, सर्व संग परित्याग करणारे संन्यासी असे जे लोकोत्तर पुरुष आहेत अथवा भगवद्भक्त व ज्यांचे अंतःकरण शुद्ध आहे असे महात्मे आणि श्रौत, अग्निहोत्रादी होमक्रियांनी शुद्ध झालेले कर्मनिष्ठ पुरुष ही माझी स्वतःची राहण्याची घरे आहेत. त्यांना द्वेषरूपी काळकूट विषाने तीक्ष्ण केलेले दुःखरूपी बलशाली बाण मारतात.